पहाटे 4ला नदीला आंघोळ करायची आपली.
हां.
आपल्या डोहऱ्याला.
बर.
आता मसुजी बांधलेला आहे.
हां.
त्याच्यावर तर त्या डोहऱ्याला आंघोळ करायची, म्हणजे ते नामाचं हेर पाडले ना का तिथं.
बर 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 हां.
तिथं आंघोळ करायची.
हां.
पहाटे 4ला.
बर.
पुन्हा घरला यायचं.
हां.
आणि जेवण करायचं.
हां.
आणि मग जायचं.
एवढ्या सकाळी जेवण असायचं का?
हां, चालेल, पहाटे 4ला.
सकाळचं जेवण कसं असायचं मग? काय असायचं जेवण सकाळच्या?
शेळ्या चार पाच भाकरी असायच्या.
हं.
कालवण दोन तांबे असायचं.
बर.
ते कुस्करून हाणायचं सारं.
हां. आणि कामावर जाताना सोबत न्यायचे का भाकरी बांधून?
बांधून भाकरच घ्यायची नाही, ते जेवणच जायचं त्यातनं.
बर.
गेलं का तर सुरूच करायचं.
आणि किती वाजेपर्यंत काम असायचं?
काम गडी ती सुट्टीच ती येसतोवर त्यांच्या वक्ताबरोबर काम चालूच. पाणी निघस्तोवर बंद नाही.
बर.
पाणी बाहेर काढून टाकायचं आणि मग वर भरावर बसायचं जाऊन.
सोबत कोण असायचं का मग? अजून कोण असेल सोबत का?
हां हां, एकट्याच जात होतो.
होय.
निमं काम होस तर एकट्यानंच पाणी काढलं.
बर.
पण मला असं जाचायला लागल्यावर मग ते चिचुंबे गड्याला नेलं.
हां.
आणि तात्याला.
हां.
दादाला म्हणलं असं असं होतं, कसं काय करावं?
हां.
बरं आता जा म्हणला, 2 रोज दुसरी जण आणतो.
हां.
तर आता तात्याकडे जा म्हणला असं जाताना.
तात्या कोण?
आनंदराव आमचा.
बर बर हां.
चिचुंब्याला नाही ते.
बर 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 हां. आणि दादा म्हणजे?
वडील.
बर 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 बर. होय. किती विहिरी खांदल्या हो तुम्ही?
2-3 हिरी खांदल्या तसे.
बर. आणि मग विहिरी खांद्या झाल्यावर कामावर कधी दुपारी यायचं का संध्याकाळी यायचं?
काम झालं, गडी कामाला तर चिटकलं का आपण घरला यायचं.
हं. हं. म्हणजे तुम्ही बाकीच गडी यायच्या आधी तुम्ही तिथं कामाला भिडायचा.
हां.
आणि ती गडी आली का मग तुम्ही निघून यायचं.
घरला यायचं.